नरेश म्हस्केंच्या प्रचारासाठी आता मुख्यमंत्री शिंदे नवी मुंबईत येत आहेत. नवी मुंबईत मुख्यमंत्री शिंदेंच्या प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. राजन विचारे विरुद्ध narssh mhaske यांच्यात लढत होणार आहे. जुने सहकारी पहिल्यांदाच या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला आमनेसामने आल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी, आज नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही रॅली पार पडेल. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी शिल्पा, सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, narssh mhaske यांच्या प्रचारासाठी आता मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नवी मुंबईत येत आहेत आणि भव्य रॅलीचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. काय माहिती मिळते या संदर्भातली?
नक्कीच गौरी, वीस तारखेला मतदान होणार आहे आणि अगदी दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. महायुतीचे उमेदवार narssh mhaske यांच्या प्रचारार्थ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नवी मुंबईमध्ये दाखल होणार आहेत आणि प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हम्म
त्यांच्या उपस्थितीमध्ये ही भव्य दिव्य बाईक रॅली, प्रचार रॅली असणार आहे. वाशी जुगाव इथून ह्या प्रचार रॅलीला सुरुवात होणार आहे आणि ऐरोलीमध्ये त्याची सांगता होणार आहे. मुख्य म्हणजे ऐरोली मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ही प्रचार रॅली काढण्यात आलेली आहे.
हम्म
ऐरोलीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण होणार आहे आणि या भाषणातून ते महाविकास आघाडीच्या उमेदवारावर काय निशाणा साधतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल गौरी.
हो नक्की शिल्पा, या सर्व घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.